हाय राजकमल दादा, welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. जय भीम तुम्हाला, जय भीम, जय भीम ताई दादा, जय भीम, जय भीम, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं?
जय भीम राजकुमार दादा.
साक्षीताई welcome. हाय ताई दाजी, जय भीम, जय भीम, जय संविधान. तुम्हाला पण जय भीम, जय संविधान. झालं का जेवण? हो, आमचं झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? लाईक डन, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. एक नंबर लाईक डन. ओके राजकमल दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. झालं का राजकमल दादा जेवण? साक्षीताई जेवण तुमचं? बाजीराव दादा welcome. जय मल्हार दादा, जय मल्हार, जय भीम तुम्हाला. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपला चॅनल. म्हात्रे साहेब welcome, तुमचं स्वागत आहे. गजेंद्र दादा welcome, तुमचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी सप्रेम जय भीम. तुम्हाला पण क्रांतिकारी सप्रेम जय भीम. बाजीराव दादा काय लाईक केले दादा, ओके, धन्यवाद, धन्यवाद दादा तुमचे. साक्षीताई, दाजीताई काय करते? काय इथं काम चालू आहे, भाजी चिरायचं काम चालू आहे सध्या. म्हात्रे साहेब काय बोलतात? लाईक डन, ओके, धन्यवाद म्हात्रे साहेब, खूप खूप धन्यवाद तुमचे. राजकमल दादा काय बोलतात? असा जातो तेव्हा मला खूप. तुमचं झालं का जेवण? अच्छा, आत्ता जातो. अच्छा, जेवायला, ओके. आता जाताय का जेवायला? आमचं झालं जेवण राजकमल दादा. गजेंद्र दादा जय भीम.
बाजीराव दादा जय भीम. साक्षीताई बोलतायत. साक्षीताई जय भीम. गजेंद्र दादा बोलतायत. प्रशांत दादा नमस्कार तुम्हाला. नमस्कार, जय भीम, welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. साक्षी दादा, गजेंद्र दादा जेवण झालं का? गजेंद्र दादा बोलतात नाही अजून टाइम आहे. प्रशांत दादा काय बोलताय? ज्योती सिस्टर नमस्कार.
नमस्कार दादा, जय भीम.
म्हात्रे साहेब बोलताय तुमचं झालं का जेवण? ज्योतिताई जमली का तब्येत? <laughs> म्हात्रे साहेब विचारतायत.
हो जमले, थोडस दवा बाकी आहे आणखी. आणखी 3 दिवसाचा दवा बाकी आहे दादा. आणखी 3 दिवस दवा खायचा आहे मला.
जास्तच गरम व्हायला लागलं. मला वाटलं पाऊस येईल का काय आज, पण पाऊस तर काय पडला नाही.
दादा व्हिडिओ बघितल्या का माझ्या? आजच्या व्हिडिओ माझ्या कशा होत्या नक्की सांगा मला.
म्हात्रे साहेब बोलता अंकुश भाऊ जेवण झाले का? हो आमचे झाले जेवण दादा, तुमचे झाले का जेवण?
हो, सगळ्यांचे जेवण झाले का?
प्रशांत दादा जेवण झालं का? हो आमचं झालं जेवण, तुमचं झालं का जेवण? ज्योतिताई जमली का तब्येत?
हो ना.
अच्छा गजेंद्र दादा अच्छा होईल, वातावरण लय खराब आहे.
हो ना, वातावरण खराबच आहे.
म्हात्रे साहेब खूप छान आहे व्हिडिओ ताई, बघितला.
हो का, धन्यवाद दादा.
मी नवीन आहे तुमच्या लाईव्हला, प्लीज मला सपोर्ट करा.
हो नक्की नक्की, तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट नक्की करा.
राजकमल दादा, राजकमल दादाला सगळ्यांनी सपोर्ट करा.
हो नक्की, तुम्ही पण सबस्क्राईब करून घ्या राजकमल दादा, आणि व्हिडिओला कमेंट नक्की करा. व्हिडिओ बघा कशा वाटतात ते सांगा नक्की.
म्हात्रे साहेब बोलतायत काय पाऊस आला तिथे? पाऊस नाही आला इथे, अजिबात पाऊस नाही, जास्तच गरम व्हायला लागलाय.
आभाळ आल्यासारखं होतंय फक्त.
साक्षीताई बोलताय ज्योतिताई आता बरं वाटतंय का?
हो आता आराम आहे जरा.
चला, येतो नंतर भाऊसाहेब. हो, चालेल चालेल म्हात्रे साहेब, या नंतर. राजकमल दादा, आज तुमची नोटिफिकेशन आलीच नाही.
नाही.
असं कसं राजकमल दादा, आज नोटिफिकेशन कशी का नाही आली?
हा, कधी कधी होतं असं, माहिती का? मला आलती पण.
मी तर माझ्या मोबाईलवरून लाईव्ह नाही घेतला आज.
कधीच ना, आता चालू आहे त्याची नव्हती का आली?
आता चालू रनिंगची नाही का आली तुम्हाला नोटिफिकेशन?
आताच बोलत असतील ते.
बघ ना, इथून टाकून बघ बरं असं.
ते दिसायच कसं दिसतं हे पिवळं?
मी लक्षात नाही दिलं.
घ्यायचं का मग?
बस, राहून दे आता. कशात घेतो तुला? काय झालं आता? बस झाला. काय नाही.
आलं तर भुसभुस आहे, भुसभुस.
टाकून दे पटकन. हे पण.
तुम्हाला दिसतं का नाही माहिती नाही.
2 मिनिटं. हे पण टाकून द्यायचं ना लगेच. होय, तिकडे नको टाकू रे. तिकडे टाक. बोला पटपट. बाहेर फेक ना डायरेक्ट. लाईव्हची आणि व्हिडिओची पण नोटिफिकेशन नाही आली. राजकमल दादा, नोटिफिकेशन ऑन आहे का? नोटिफिकेशन ऑन ऑन असलं तर नक्की येत आहे. गवळी साहेब, welcome आहे, तुमचं स्वागत आहे.
आणि बेल आयकॉन बटन चालू करा.
राजकमल दादा, बेल आयकॉन बटन चालू करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. बोला गवळी साहेब, झालं का जेवण तुमचं?
लोकांना दुपारचं नाही का आलं? अरे रिकामं नाही का आलं? इतकं बुडून आता काय हात घालतो? तुला दिसत नाही मी काय करते? इतकं वेळ तुला इथं.
ऑन करून आहे, ऑलवर सेट आहे, तरी पण नाही आली. असं कसं काय होईल? काय माहीत नाही आपल्याला, पण कधी कधी होत असं, कधी कधी होतं असं. राजकमल दादा, काय प्रॉब्लेम नाही, नंतर चला येईल, काय विषय नाही.
पंखा बंद कर.
जास्तच गरम होत आज. काल तरी जरा बरं वाटत होतं. है ना?
टेन्शन असतं माणसाला, मला टेन्शनच आहे.
जर मग जाऊन यायचं असतं तर 2 दिवस. नाही तर ये घेऊन येतो. सगळे म्हातारे म्हातारे तिकडे, सगळे म्हातारे म्हातारे तिकडे.
ते दोघांपाशी राहिले होते.
नाही, इकडं तिकडं इकडं तिकडं. ते मोकळ्या वातावरणामध्ये सवय लागली तर असं बीड फ्लॅटमध्ये नाही जमणार त्यांना. ते गेल्या वेळेसच बघितलं मी. कुठे गेले सगळे? हरवले काय?
आता त्यांना माहित नाही का?
हम्म.
मगाशी ती रात्री रात्री ती आयडिया होती ना.
हा.
होती दुपारा.
कोणते?
रात्री आलती ती.